Eknath शिंदेंनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेली आणखी एक योजना बंद झाल्याची चर्चा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना नोव्हेंबर उजाडला तरी न राबवल्याचं चित्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांच्या बैठक सत्रांना आजपासून सुरुवात. भाजपची अमरावतीत तर काँग्रेस आणि मनसेची मुंबईत आढावा बैठक. ठाणे महापालिकेच्या गलथान कारभाराविरोधात आज ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा एकत्रित मोर्चा. गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका दरम्यान दुपारी 3 वाजता मोर्चा. यवतमाळच्या पिंपळखुटी शासकीय रुग्णालयात 6 वर्षीय मुलाचा मृत्यू. सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मुलाची तब्येत बिघडल्याचा कुटुंबियांचा दावा. औषधाचे नमुने अन्न आणि औषध विभागाकडून जमा. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या उपस्थितीत आज सह्याद्री अतिथीगृहावर सर्व एसटी संघटनांची बैठक. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा निघण्याची शक्यता.